आता खरं सांगू ना, खूप आनंद झाला बाबा, खोटं नाही बोलत.
ते ना गावाला गाड्यांचा किती प्रॉब्लेम आहे ते.
अरे एवढं माहिती त्यांचा मुलगा मी अरे.
पण खूप आमच्या मागे लागला, थांबा थांबा, आता लाजतायत बोलायला.
सौ प्रीती प्रवीण काटे.
अच्छा हा, इतकं सुंदर वाटतंय ना.
सकाळी उठल्यावर बिस्किट खायचे.
थंडी चालू आहे. आजचं वातावरण इतकं छान आहे ना, हे बघा सगळीकडे धुकं पसरले. मगाशी कमी होतं धुकं आणि आता बघा हळूहळू हळूहळू सगळं धुकं पसरायला सुरुवात झालेली आहे. समोरचा डोंगर ते दिसतच नाही पण झाडं बिडं काही दिसतच नाही समोरची. मस्त झालंय. थंडी चालू झाली काय? हलकीशी थंडी पण वाजते ना.
गार पडलंय.
छान वाटते मस्त एकदम. हे बघा एक शेट आलेले आहेत. वाघ्या, ओ वाघ्या शेट, अगू आज लवकर कसा आलास रे वाघ्या? हो ना, येऊन बसलाय बघ ना कसा माझ्या बाजूलाच.
लवकर आला म्हणजे काल मारामारी केली आहे त्यांनी ना.
काल काल कुई कुई करत होता त्याला ना, इथे लागलंय कुठेतरी मारामारी करून आलाय तो काल.
चिखल आहे बघ अंगाला किती,
ते का दवाचं दव किती पडलंय बाहेर बघतोस ना.
सगळं चिखल आहे अंगाला.
शेरू अजून आला नाही. शेरू कुठे आहे रे? आज पण मारामारी करून आलात काय रे?
नाही, त्यांनी दुसरे कुत्रे आले असतील ना तर पळाला असेल हा.
हां, हा पळाला असेल. हा, त्याला ना लागलं इथे, इथे कुठेतरी ना थोडंसं जखम झाले.
काल मारामारी झाली ना, काल मारामारी झाली ना.
काल कुई कुई करत होता, ते औषध लावलं होतं. हे बघा इथे थोडंसं लागलंय बाबू, त्याच्यामुळेच आज लवकर आलंय. शेरू कुठं आहे? मारामारी करून दोघं जण काय रे? शेरू कुठे आहे बेटा? भूक लागली? ए वाघ्या, चला आज काय धुकं काय जायचंच नाव घेत नाही. हे बघ किती धुकं आज आलेलं आहे, भरपूर आलेलं आहे. आज सगळीकडे नुसतं पसरलं धुकं. हे असं धुकं असलं ना की वातावरण एकदम गार असतं. थंडी वाजते ना आज?
सारखं पडायला लागला आता.
हां, थंडी वाजते एकदम. माझे बबडू कशा बसलाय बघा, सगळा चिखलारी माकुराला बोका. अरे राहू दे, हा काढते आता.
बाहेर झाडू नाही काढली ना.
हे बघा आले दोघं जण. पाऊस पण चालू झाला पडायचा.
एक मिनिट.
दर्या बंद कर, दर्या बंद कर.
हा काय आता अवतार बघ.
नाही, आज जरा कमी अवतार आहे, आज जरा चांगला अवतार दिसतोय.
हा चांगला आहे, माती बघ.
आता पायाला माती तर असणार ना धुक्याची. शेरूला घेऊन आला बाबा. आणि हा बघा पाऊस चालू झालाय बघा. कसं हे वातावरण, धुकं पण पाऊस पण, बारीक बारीक पाऊस पडतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता वाजले सकाळचे 9:45 वाजलेले आहेत. आमच्याकडे की नाही कोण नाही आहे, दिसते का गाडी? नाही दिसत आहे ना. तर कुणालचे बाबा गेले पेट्रोल पंपवरती गेले CNG भरायला. आम्हाला जायचं आहे आज सावडावला. हां, गाडी CNG नव्हतं आणि भरपूर लाईट असते, त्याच्यामुळे ते आता सकाळी निघून गेलेत लवकर. घरात तर सगळं काम मी करून घेतलेलं आहे, सगळं सगळं काम झालेलं आहे आणि आता थोड्या वेळाने निघायचं आहे. तर गाऊनच घातला मी, बेटा परत कपडे चेंज करायचे, डबल डबल त्रास नको म्हणून. तर भाग्या शेरू यांचं पण जेवण करून ठेवलं आहे. एक मिनटं, फोन आला कुणालच्या बाबांचा, एक मिनटं. तर झालं बघा फोनवरती बोलून, <laughs> बोलता बोलता इथे बाहेर आली आता. आणि हे बघा दोघंजण आपले राम श्याम कसे बसले ते. शेरू आपला झोपेत आहे. तर कुणालच्या बा आता येतील थोड्या वेळाने, त्यांचा येईल आता नंबर, म्हणून त्यांनी फोन केला होता. तर पटापट मी तयार होते आणि निघते. सावडावला कुणालच्या बाबांचे मित्र आहेत. मला वाटतं गेले 1-2 वर्ष झाले मी शेअर करते तुमच्याशी, कारण दरवर्षी आम्ही गणपतीला ना, म्हणजे त्यांच्याकडे गणपती असतो 11 दिवसाचा, तर पाया पडायला आम्ही जातो. तर आज वार आहे सोमवार, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना पटकन आपण जाऊन येऊया. मुंबईचे मित्र आहेत ते कुणालच्या बाबांचे. आणि मला वाटतं मागे एकदा बघा भेटले होते ते कणकवलीला आम्ही जातो ना त्यावेळेस, आणि तेव्हा मी शेअर केलं होतं तुमच्याशी. तर चला पटकन जाऊन येऊया, थोडंफार शेअर करते तुमच्याशी. तर आत्ता माझी की नाही निघायची तयारी चालू आहे. तर थोडंसं घरातलं आपलं म्हणजे भेट म्हणून काहीतरी म्हटलं घेऊन जायला पाहिजे ना. तर ही केळी बघा काढलेली आहेत, ही कच्ची केळी आहेत. आणि आता ही बघा, ही आता हळूहळू पिकतायत, पिवळं झालं केळं ते. पपई हे थोडेसे, आणि ह्या काकड्या घेतल्या 2, आणि चहाची पात काढले, आता भरले ते पटापट ना पिशवीमध्ये भरून घेते. हा बघा पाऊस. हां, आता मगापासून पाऊस नव्हता, आता आम्ही निघणार ना त्या टायमाला आता पाऊस बघा जोरदार चालू झालेला आहे. <laughs> हे असं असतं, म्हणजे सकाळपासून पडतोय बारीक बारीक, पण आता जरा जोरात चालू झालेलं आहे. हे कुठं बाहेर जायचं म्हटलं आणि पाऊस आला ना का मग अशी जरा गडबड होऊन जाते. पाऊस आला आता काय करायचं, बाटली पण जाऊ दे ती, नाही तर काय, जायच्या टायमालाच पाऊस आला नेमका, सगळं भिजायला.
पाऊस येणार.
आता पिशवी मागेच जाऊ दे ते. चला ए वाघ्या, मी आली आहे पटकन. वाघू, वाघ्या झोपेत आहे, दोघं पण झोपेमध्ये आहेत. ह्याला ना खुल्ला ठेवलाय, कारण खुल्ला पाहिजे कोणतरी एक. शेरू मी आली आहे पटकन, खाऊ घेऊन येते. हा
पकड छत्री.
हा, मी पण आली लगेच. तरळ्यातून बाहेर पडलो आम्ही, कासार्डे वगैरे सोडला आणि त्याच्यानंतर बेळण्यात ना एक 5 मिनटं गाडी थांबवली होती. कासार्डेपर्यंत भरपूर धुवाधार पाऊस आणि त्याच्या पुढे पाऊस अजिबात नव्हता. हे बघा, इथे बघा पाऊसच नाही अजिबात. हा, आणि आमच्या साईडला पाऊस, धुवाधार पाऊस पडतो तरळ्याच्या इथे.
कणकवलीला ना ऊन बघ कसा क्लिअर दिसतो.
हा, मग एकदम क्लिअर आहे ते, ऊन चांगलं पडले, छान वाटतं ना. पण रस्ते पण सुके सडसडीत आहेत.
इकडे आलाच नाही पाऊस.
हे बघा सावडाव आला, सावडाव. सावडावचा धबधबा फेमस आहे ना. हे बघा इथे
काय आतमध्ये सावडा एकदम आतमध्ये नाही झाला.
काय किती आहे ना?
काट्याच्याच आहे.
हा ए काटे, हे काटेवाडी चल
काटे काटे.
याला मला
काटेवाडीतले आहेत.
ये का बाय.
बाई बाई
ते मला नाही माहिती, त्यांना जायचं आहे.
अच्छा,
बाबा पकडा जरा.
पहिल्याच घरात जाणार आहे,
पहिला ते टेम्पो आहे ना त्यांच्याकडे.
अच्छा, सुरेश काय
पहिल्याच घरात. ते नवी मुंबईवाले आहेत ना.
हा हा
त्यांचं नाव?
तुम्ही मुंबईवरून आला तुम्ही?
श्रेयस.
हा ते
जय जय हितेश
जय जय.
हो, त्याचं काय जायचं चला.
हितेश
मुंबईवरून आला तुम्ही?
नाही बाबा नाही, आम्ही आहे तसं.
गावचे
आम्ही मुंबईचे हो, आम्ही मुंबईवरून इलो.
अच्छा, हा हा हा.
आम्ही मुंबईचे
हा
गाड्यांची लय लपडी हो इकडे.
गाड्यांका हात असा.
तुम्ही कुठून आले ते?
मी तराळातून इलय.
हा, कांदोलीला खोली घेऊन दिली ना त्या
हा
हा, अच्छा,
माझ्या वडिलांनी,
ओके ओके. तेव्हा हा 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 तेव्हा हा मिलमध्ये होते तेव्हा.
समजला? मिल मध्ये होते तुझी आजी आणि आजोबा मिल मध्ये होते.
हा हा
कमला मिलला कामाला आई.
आजी आजी.
बरोबर बरोबर. हा
हो, आम्ही एका जागेवर राहिला,
बापरे, डिटेल डिटेल.
हा.
होय ना, होय.
आम्ही दारूवाल्या कंपाऊंड मध्ये, आणि बाबांनी खोली घेऊन दिली ना.
हा दारूवाला कंपाऊंड मध्ये ते मला आमचे मलाडवाले काका.
हे बघा, हे काका आहेत ना, ते आमच्या ओळखीचे निघालेत. म्हणजे त्यांना आता लिफ्ट हवी होती म्हणून ते बसले गाडीमध्ये. आणि ते कुणालचे म्हणजे आमचे कुणालच्या बाबांचे वडील आहेत ना, त्यांचे मित्र निघालात ना तुम्ही.
हा
हो हा.
हा? मग त्यांनी सगळं डिटेलमध्ये माहिती सांगितली आम्हाला की कांदिवलीचे वगैरे असं.
नाही आता खरं सांगू ना, खूप आनंद झाला बाबा. खोटं ना बोलत आहे मला, रिअली सांगतो. माझ्या वडिलांना म्हणजे कसं, हा
लवू, अंकुश
हा बरोबर बरोबर.
हा
हा,
आणि काय मला विसरलं ते,
विजय संजय
विजय विजय.
विजय. हा विजय, हा सांग अजय.
अजय, विजय संजय अजय, विजय संजय अजय.
हा बरोबर.
तुम्ही कसे ओळखता पण?
अहो कोण हे आमच्या त्यांच्या
तुम्ही ओळखता कसे?
अरे
बारशाच्या हे खाल्ले आम्ही
अच्छा, हा, म्हणजे पहिला तुम्ही मुंबईला राहायचात काय?
मुंबईला. मग मुंबईला
मलाडला ते आपले मलाडवाले काका आहेत ना, त्यांच्या बाजूची खोली यांची.
हा हा, अच्छा, हा हा हा.
आणि आमच्या वडिलांनी सर्वांना मुंबईला आणला.
कशी काय
हे तुझ्या ते आहेत ना लक्ष्मण, त्याचं नाव ना पवार.
ही मुलगी कोण तुमची?
कोण
नाथ
ही मुलगी?
ही?
नाथ
हा,
ही आम्ही एकाच कुटुंबातले आम्ही.
हा
अच्छा, हा.
काटेच आम्ही बाजूबाजूवाले आम्ही.
आणि तुम्ही कोण हो? तुम्ही तुम्ही?
हा,
अच्छा, हा हा हा.
हा, काटे बघा बघा हो.
तुमचं तोंड जरा दाखवा, तोंड तर दाखवा. हा.
काय ना तुम्ही दिसणार चॅनलवर, टेन्शन करू नका.
<laughs> मी युट्यूबर आहे, युट्यूबर
युट्यूबर आहे.
हो का?
आहे मी.
हा
हा
हा हा हा.
आता तू कोणा सांगितलं तू?
हा.
हा
गावच्या ठिकाणी प्रवास करायचा म्हणजे खूप मोठी अडचण. ज्यांच्याकडे वाहन आहे त्यांना खूप सोयीचं जातं, पण वाहन नसेल तर खूप अडचण येते. म्हणजे असं बाहेर पडलो का प्रवासाचा भरपूर ताप कधी-कधी होतो डोक्याला. तर आज बघा हे ओळखीचे भेटलेत ना आम्हाला, म्हणजे कोण कुठे कोणत्या रूपात आपल्याला भेटेल हे सांगू शकत नाही. आता आम्ही पण जेव्हा प्रवास करायला बाहेर पडतो, असं कोण अनोळखी असतात गावच्या ठिकाणी, पण हात असा कोणी दाखवला, लिफ्ट मागितली का आम्ही देतो, कारण आम्हाला माहीत आहे गावच्या ठिकाणी प्रवासाचा किती त्रास आहे. आणि ही खूप नॉर्मल गोष्ट आहे गावच्या ठिकाणी. असं कोण फसवाफसवी करेल किंवा असला प्रकार अजिबात नसतो. शहरासारखं नाही आहे गावच्या ठिकाणी. आता ही जी फॅमिली आम्हाला भेटली आहे अगदी जवळची, कुणालचे बाबा तर इतके खुश झाले होते, जाम खुश झाले होते. आणि तुम्ही ऐकलत थोडंफार, आमचे सासरे आहेत ना, म्हणजे कुणालचे बाबांचे वडील, त्यांचे अगदी जवळचे खास असे बघा हे नातेवाईक आमचे निघालेले आहेत. नातेवाईकच म्हणेन मी. म्हणून तुम्हाला मगाशी म्हणाले की कोण कोणत्या रूपात कधी भेटेल काही सांगू शकत नाही. आजचा दिवसच आमचा वेगळा होता. इतका छान गेलाय ना आजचा दिवस आमचा. सकाळी घाई गडबड थोडीशी झाली होती निघताना, पण बघा छान अशी माणसं भेटली का दिवस पण बघा आपला चांगलाच जातो. तिथे आम्ही घरी पोचलो आणि त्यांना पण बघा त्याच घरात यायचं होतं. त्यांची किल्ली जी होती ना घराची, त्याच घरामध्ये ठेवलेली होती कुणालच्या बाबांच्या मित्राच्या घरी. तर आम्ही बघा आलो घरी, पाणी वगैरे प्यायलो, देवाचं पहिला दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. किती छान बघा मूर्ती आहे गणपती बाप्पाची. देवा पाया वगैरे पडलो, कुणालच्या बाबांनी पण दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर थोड्याफार गप्पा आमच्या झाल्या, म्हणजे त्यांच्या मित्रांसोबतसुद्धा आणि आमच्या त्या वहिनी आहेत ना त्यांच्यासोबतसुद्धा. <laughs> दरवर्षी
ते मला ते भेटले यार, माझ्या वडिलांचं नाव काढलं मला एकदम आश्चर्य. मला म्हणतो तुम्ही पवार ना, बाग ना, ऐक ना, तू पवार ना, हा बोल तुम्ही पवारांना कोण लावलं तात्या म्हणजे तात्या गावाला जुने आहेत ना, तात्या त्यांना तात्या नाही अंकुश पवार.
आमच्या गावचे. हा,
अरे बोल माहिती त्यांचा मुलगा मी. अरे
अरे ते गालवाला कंपाऊंड मध्ये राहायचे ना.
डायरेक्ट वडिलांचं नाव काढलं.
तर या बघा, या आमच्या वहिनी मोदक बनवतायत. म्हणजे खूप आग्रह करून जेवायला त्यांनी आम्हाला थांबवलंय. म्हणजे आम्ही नव्हतो थांबणार, आम्ही जात होतो कणकवलीला, पण खूप आमच्या मागे लागला, थांबा थांबा, आता लाजतायत बोलायला. <laughs> आणि मोदक बघा किती छान वळलेत त्यांनी, मस्त वळले. तर मला पण असे जमत नाही, त्यांना मी म्हणाली तळणीचे ना मोदक आहे.
हा, तळणीचे.
लाईट गेली, बरं आहे तुमच्याकडे चार्जिंगची लाईट.
हा. लप आहे चार्जिंगची.
आज सोमवार आहे म्हणून ना.
हा, सोमवारी जाते लाईट.
खूप आग्रह केला दोघांनी पण, म्हणजे यांच्या मित्रांनी पण आणि त्यांच्या बायकोनी पण, त्याच्यामुळे आम्ही थांबलो मग. आणि एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची वाटते, म्हणजे इथे बघा मी मदत करायला सुरुवात केली आहे त्यांना, म्हणजे कुठे पण असं वाटत नव्हतं की मी कुठेतरी दुसऱ्यांच्या घरात आलेले. मला असं वाटत होतं की नाही, हे आपलंच घर आहे, आपलंच किचन आहे. म्हणजे इतकं त्या घरातलं जे वातावरण असतं ना, आपुलकीचं, मायेचं आणि प्रेमाचं असतं ना, तसं होतं. आणि असं वातावरण असलं की आपण बघा त्या घरामध्ये की नाही रमून जातो. तिथे आमचं की नाही जेवण चालू आहे, नैवेद्याचं जेवण आम्ही बनवतोय. हा रुद्र काय,
हा.
काय रुद्र, चल लवकर.
मी थोडीशी मदत करते वहिनींना.
हा, करा करा करा. लगे रो मुन्ना भाई. काय रुद्र, काय बोलतो?
त्यांची पण कोणतरी आलं होतं तुमच्याकडे, कोण युट्यूबवर आलं होतं काय, ती त्या ताई भेटल्या ना मगाशी, सांगत होतं.
काय नाही. हा हा हा.
कोण होतं याला माहिती असेल.
मंदिरात हा आहे बाबू, हा माहिती आहे ह्याला.
हा, काय नाव? तर गप्पा गोष्टी करत अर्ध्या तासामध्ये जेवण सगळं करून झालं आणि त्याच्यानंतर लगेच गणपती बाप्पाची आरती इथे करायला सुरुवात केलेली आहे. आणि आज आरतीचा मान कुणालच्या बाबांना. <laughs> त्याच्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग सर्वांनी घेतलं जेवायला. तो मुलगा कुठे गेला?
तो समोरच्या घरातला आहे.
तो घरी गेला.
अच्छा, तो ना बसला जेवायला.
नाही.
त्याच्या आईने बरोबर आहे.
अच्छा, हां हां हां.
समोरच त्याच घरातला आहे.
तो आरती चांगली करतो.
धर दीदी. हे देऊ.
मग तुम्ही साफ केला का माणसं बोलवलेली?
आपल्याकडे माणसं
आम्ही केला, माणसं ना आम्ही करतो.
हां, आणि आमचं बघाल तर बापरे, तुम्ही बघतच राहाल.
हा. पाठीमागे बघायला या इथून.
आमचं साफ करायला काय, आमच्याकडे दोन माणसं पाहिजेत.
कुठे पाठची <laughs> तुम्ही येता काय आमच्या जोडीला येताय दोघं जण?
आमच्या इथं साफ करायचं,
हे सगळं आम्ही ह्यांनी आणि मी, आम्ही दोघांनी साफ केलं.
हा,
आमचं काय साफ करायला पण तुम्ही?
हा हा.
तुझा तर मोठा आहे सगळा.
अरे इथे साफ केलं ना की इकडे वाढतं, इकडे इकडे तिकडे दमला की इकडे दमला की तिकडे वाढतं.
नाही नाही, इकडे पण तसंच आहे, ह्यांचं पण तसंच आहे. काय हे ना, बघूया.
पावसात पावसा मारला तर.
काय नाही, औषध मारलं तरी परतच येतं.
अरे औषध मारलेलं परत आलंय तिथे.
थोडासा मागचा परिसर बघूया. <laughs>
हे बघा, इथे तर किती साफ केलं, थोडा आलाय आता, पण भरपूर हाताने असं ओढून ओढून काढलेलं.
हा हा. हम्म. तरी हाय, स्वच्छ आहे सगळं, मस्त आहे.
सकाळी रोज साफ करते मी, झाडू मारते, पाऊस आलाय.
आता हे झाडांना असे नळ तुम्ही लावून ठेवले आहेत काय?
हा.
बरं आहे मग झाडांसाठी पाण्यासाठी ना.
टाकी भरली ना का आपोआप पाणी येतं मग.
अच्छा, असं आहे बघा कसे सिस्टम केले, डायरेक्ट नळाचं कनेक्शन.
हा.
बरं आहे मग उन्हाळ्यामध्ये टेन्शन नाही ना.
नाही.
हा ना. पण एवढं सगळं भरलेलं असेल ना रान आलात तेव्हा.
हा हा.
बरं आहे आपलं लहानच्या लहान आहे ते, आमचं आपलं मोठं आहे तर सगळं साफसफाईमध्येच आमचा टायमिंग जातो भरपूर.
ही लाकडं बांधून ठेवले इथे.
हम्म.
हे छान आहे, मागच्या साईडला बरं आहे. ते बटन बघा चालू आहे
हा.
हे सगळे चॅनल आपले बघतात.
वाटतं. हो, काय बोलताय?
बघतो आम्ही. हो हो.
मग नाव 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 सांगा ना तुमचं.
हेमंत बिमंत
माझं सौ प्रीती प्रवीण काटे.
अच्छा, हा बघता व्हिडिओ तुम्ही, म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत.
हा. हो हो, बघतो. छान असतात.
चॅनलवरतीच आहेत.
हो हो, छान असतात व्हिडिओ तुमचे.
करू करू.
हा.
चला,
कधी काय मे महिन्यात काय आहे तुमच्याकडे म्हणता?
आमचा गोंधळ आहे इथे भवानी आईचा.
अच्छा, हा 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 अच्छा, हा हा
मूर्ती वगैरे बदलणार आहे देवीची आणि 6 दिवस प्रोग्राम असणार आहे.
गोंधळ आहे इथे. इथे जयेश, तू पण येणारच ना गोंधळाला?
मी तर आम्ही 28लाच येणार, पण मी 24लाच इथे आहे.
हो हो, येणार येणार, सगळे येणार.
किती तारखेला गोंधळ?
अच्छा, हा
किती तारखेला आहे?
6 तारीखला.
6 तारखेला मे मध्ये.
हा, पण आमचा ते हा तुम्हाला तर मी गोंधळलाच यायला लागेल.
6.
गोंधळाच्या आधी कसं येऊन चालेल? कार्यक्रमाच्या दिवशीच यायला लागेल.
हा.
हो हो,
ये 6 तारीख.
चालेल मग. हा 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 चला मग.
या पण तुम्ही या.
हा हा
हा
येऊ येऊ येऊ, शुअर येऊ.
पब्लिकले असते.
कारण कसं आहे ते गोंधळाला येऊ, काय नियोजन का पुरा हे जे करूया ना, चांगलं करूया आपण, प्रयत्न करूया.
नाही, 6 तारीखला आमचा कार्यक्रम आहे, 2 तारखेला.
हा, हितेश पण आहे ना? हा, मग
भवानी आई मुळे कोल्हापूरहून आणणार ना,
हा करू करू.
म्हणजे मोठा कार्यक्रम आहे तुमच्याकडे.
लावून येणार आहे. मोठा कार्यक्रम
हितेश,
हा,
6 दिवसाचा.
अच्छा, हा हा हा
आता असा डायरेक्ट 28 तारखेपासून चालू होणार.
कोल्हापूरवरून आणणार मूर्ती.
हा चला मग या मग.
चलो.
हा.
हा चला, हा चला चला, आम्ही निघालो आता घरी, उशीर झाला
चला भाऊ जयेश.
ना.
अरे भात आलाय, भात आलाय, भात आलाय, भात आलाय बघ कसा मस्त भात बघ कसा उगवलाय बघ सगळा.
हा खूप सुंदर गाव आहे ना हे, छान आहे. हा शेतीच आहे इकडे.
मग
थोडंसं तुमच्याशी शेअर करते, मस्त आहे.
भात शेती दे इकडे, दे माझ्याकडे.
मग अशी आम्ही आलो ना तेव्हा पाऊस भरपूर होता, आता पाऊस बघा नाहीये.
एक मिनिट इथं दे.
खूप उशीर झाला, म्हणजे 2 वाजेपर्यंत आम्ही ठरवलं होता घरी जायचं, पण हा 2चे जास्त वाजले.
3 तर इथेच वाजले
काय नाही तर पोचूया पटकन घरी. आम्ही कणकवलीला जाणार होतो, मग कणकवलीचं प्लॅनिंग आम्ही कॅन्सल करून टाकलंय, आता डायरेक्ट घरी जाणार असं.
घरी.
पण बरं वाटलं ना, बरं वाटलं जरा गप्पा गोष्टी करत.
डायरेक्ट बरं वाटलं, आनंद झाला. आपल्या माणसांमध्ये गेलो की बरंच वाटतं.
हा तेच बरं वाटलं. निसर्गाने नटलेलं असं हे सुंदर सावडाव गाव आहे. खूप काही आहे इथे बघण्यासारखं. इकडचा जो धबधबा आहे ना, सावडावचा धबधबा खूप प्रसिद्ध आहे. पण अजूनपर्यंत आमचं काही जाणं तिथे झालं नाही आहे. पण जेव्हा कधी जाणं होईल त्यावेळेस नक्कीच तुमच्याशी शेअर करीन.
गुरं बिचारी
बिचारी मध्येच आलो बाबा, बाहेर आलो हायवेला. एकदा हायवेला आल्यावरती टाइम नाही लागत ना घरी जायला.
5 मिनिट
समोरचं वातावरण बघ किती मस्त वाटतं समोर बघ.
पाऊस येऊन गेलाय.
हा काय मस्त वातावरण आहे बघ. <laughs> ही बघा माझी पाखरं. <laughs> चल इकडे चला चला चला. ओरडून बिरडून झालेली आहेत. <laughs> कोण ग, कोण ग, कोण ग? एकाला आज खुल्ली ठेवली होती.
हे पाऊस जोरात आलेला वाटतं, ऐकलं काय? इथे झड मारलेलं दिसते. हा चला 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 चला, खाऊ देते, चला चला. माझा वाघ्या बघा कसा करते, वाकडा वाकडा. हा चला, अगं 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 अगं. त्याला हे घेऊ द्या जरा. हां, ते वर आहे ना आभाळ बघा तुम्ही, किती सुंदर बघा दिसतंय. वाजलेत आता 7, 7:15 झालेत. अंधार व्हायला सुरुवात झालेली आहे. इतकं सुंदर वाटतंय ना. मी आता इथे उभी आहे माझा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी बाहेर, आपल्या आड्याच्या बाहेर. कुणाच्या बाबांचं लक्ष गेलं, त्यांनी मला <laughs> सांगितलं की बघ किती छान दिसतंय, मस्त वाटतंय. ते बघा तिथे धुरी वगैरे सगळं चालू आहे संध्याकाळच्या टायमाचं. खालच्या साईडला आहे ना तो बल्ब आहे आणि वरती आहे ना तो चांदमामा आहे. किती छान बघा दिसतंय. हा मस्त मस्त संध्याकाळ झालेली आहे. रातकिड्यांचा आवाज बघ किती आहे.
राजकीय म्हणजे काय आता काय ऐकत नाही.
रेंजचा भरपूर प्रॉब्लेम. किती आवाज येतो, घरात जाऊन बोलूया आपण. कोणाच्या बाजारात धुमी करतात ते बघा.
धुरीना हैराण केलंय, पाऊस तरी.
धुमी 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 कुठे गेले बघा इथे. म्हणजे 2 दिवस झाले ना रातकिडे भरपूर. इतका आवाज असतो बाप रे, खूप आवाज असतो रातकिड्यांचा ह्या टायमाला. आणि आपले वाघ्या शिरवते बघा कुठे आहेत. तर दुपारी घरी येईपर्यंत आम्हाला थोडासा उशीरच झाला, म्हणजे काहीतरी 2:30 2:45 झाले असतील. आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आपलं जे असतं घरातलं ते म्हणजे काम सगळं झालं होतं, पण बाकीची पण बघा कामं असतात यूट्यूबचं वगैरे, त्याच्यामुळे थोडीशी जरा गडबड माझी झाली होती, असं सगळं झालं. तर चला आता मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. थोडासा वेगळा दिवस आमचा गेलेला आहे, त्याच्यामुळे थोडीशी धावपळ झाली, पण बरं वाटलं. असं आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.